पालघर जिल्ह्यात कष्टकऱ्यांचा आवाज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरला असून भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि सहकारी संघटनांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला भव्य लाँग मार्च सध्या सुरू आहे. सोमवारी एकोणावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता चारोटी नाका येथून या मोर्चाला सुरुवात झाली असून चारोटी नाका ते पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने आंदोलक पुढे सरकत आहेत. वनजमिनींचे प्रलंबित प्रश्न, स्मार्ट मीटर योजना, वाढती बेरोजगारी तसेच शेतकरी आणि शेतमजुरांच्या मूलभूत मागण्यांसाठी हा लाँग मार्च काढण्यात आला आहे. हक्क मिळालाच पाहिजे, शेतकरी कष्टकरी एकजूट अशा जोरदार घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला आहे. या आंदोलनात सुमारे दहा ते बारा हजार आंदोलक सहभागी झाल्याचा अंदाज असून आदिवासी शेतकरी आणि कष्टकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आहेत. विशेष बाब म्हणजे काही शेतकरी बांधव बैलगाड्यांवरूनही या मोर्चात सहभागी झाले असून त्यामुळे आंदोलनाला ग्रामीण आणि प्रतिकात्मक स्वरूप प्राप्त झाले आहे. माकपचे पॉलिट ब्युरो सदस्य comrade doctor Ashok Dhawale, comrade Mariam Dhawale, राज्य सचिव कॉम्रेड डॉक्टर अजित नवले आणि आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा पुढे सरकत आहे. विविध तालुक्यातून आलेल्या आंदोलकांनी संपूर्ण मार्गावर शांततेत ठामपणे आपली भूमिका मांडली आहे. दरम्यान या लाँग मार्चमुळे मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक प्रभावित झाली असून प्रशासनाच्या सूचनेनुसार अवजड वाहनांवर निर्बंध लागू करण्यात आले आहेत. हलक्या वाहनांसाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्यात येतो आहे. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. हा मोर्चा केवळ मागण्यांसाठी नसून पालघर जिल्ह्यातील कष्टकऱ्यांच्या हक्कांचा आणि अस्तित्वाचा लढा असल्याचं आयोजकांकडून स्पष्ट करण्यात येत आहे. या आंदोलनानंतर प्रशासन पुढे काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले असून मोर्चा पुढील टप्प्याकडे सरकत आहे. The police news, Madhav Talla, Talasari.